शिंदे साहेब, शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे.
नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. कोपरी येथे सध्या आपण आहोत आणि काल आमदार संजय केळकर यांनी या ठिकाणी जे आरोग्य केंद्र आहे त्याला भेट दिली होती आणि आरोप केलेले. त्याच्यानंतर आपण बघू शकतो या ठिकाणी शिवसेना आक्रमक झालेली आहे, महिला आघाडी आक्रमक झालेली. त्यांचं नेमकं म्हणणं काय आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेऊयात. आणि ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील देखील आपल्यासोबत जोडलेले आहेत. ताई, काल संजय केळकर या ठिकाणी आलेले, त्यांनी संपूर्ण कामाची बांधकामाची पाहणी केली, त्याच्यानंतर अनेक आरोप केलेले आहेत आणि त्याच आरोपाला प्रत्युत्तर देण्यासाठी आपण असेल सगळ्या महिला या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत. काय आपली बाजू?
सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. मला वाटतं त्यांनी सांगितले की आपल्याला उद्घाटन करायची घाई काय होते, तर मला असं वाटतं मी त्यांना सगळ्यात आधी एकच सांगेल की हे उद्घाटन नव्हतं, हे हिंदू धर्माची एक संस्कृती होती की आपल्याला एखाद्या ठिकाणी चांगलं काम करायचं असेल तर आपण तिथे भूमिपूजन करतो. आणि मला असं वाटतं की हे एक आमच्यासाठी खूप चांगलं काम आहे, आरोग्य मंदिर आहे. या मंदिराचा उपयोग आमच्या इथे जनतेला होणार आहे, अनेक लोकांना त्याच्यापासून जीवदान मिळणार आहे, अनेकांना आरोग्य चांगलं राहणार आहे. आणि ही जेव्हा वास्तू इथे होणार आहे तर त्याचं भूमिपूजन करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की आम्ही ते श्रीफळ फोडून जिथे जिथे चांगली कामं करतो तिथे आम्ही हिंदू संस्कृती पाळतो आणि तिथे श्रीफळ वाढून गणेशाचं नाव घेऊन ही वास्तू चांगल्या पद्धतीने राहू दे आणि लोकांना चांगलं आरोग्य मिळू दे अशा पद्धतीची प्रार्थना करतो. मला असं वाटतं एखादा कंटेनर आणल्यानंतर हे रेडीमेड आहे, एखादं स्ट्रक्चर बांधायला खूप वेळ जातो, परंतु याला वेळ गेला नाहीये. आणि मला वाटतं त्यांना तेच वाटलं असेल की उद्घाटन म्हणजे भूमिपूजन केलं आणि अजून चालू का नाही झालंय. मी त्यांना एकच सांगेल, कंटेनर जरी असेल तरी आतमध्ये जी सुविधा लागते ही हॉस्पिटल प्रमाणेच लागते. जरी बांधकाम हे पत्र्याचं असेल तरी आतमध्ये पूर्ण जे स्ट्रक्चर लागतं, जिथे आपल्याला फर्निचर लागतं, एखादं बेड लागतं तपासण्यासाठी, केबिन लागतं, वॉशरूम लागतं, मग या सगळ्या गोष्टींची आवश्यकता असते आणि या गोष्टीला थोडासा वेळ लागतो. त्याच्यासाठी आम्ही सगळ्या मान्य मान्यता दिलेली आहे की या गोष्टींना वेळ लागतो. डॉक्टरांचा स्टाफ आलेला आहे, मला तेव्हाच फोन आलेला डॉक्टर पाटीलांचा की सगळा स्टाफ रेडी आहे, फक्त आतलं जे छोटं मोठं काम आहे हे करणं देखील गरजेचं होतं. आणि मला वाटतं ते आता तीन चार दिवसात पूर्ण कंप्लीट होऊन पूर्ण डॉक्टरांचा स्टाफ इथे येऊन आम्ही याचं ओपनिंग घेणार आहोत. आणि ह्या ओपनिंगला मला वाटतं त्यांना निमंत्रण देखील द्यायची माझी इच्छा आहे की त्यांना निमंत्रण देईल आणि त्याच वेळेला त्यांना सांगेल की आम्ही एखादी वास्तू करताना जर भूमिपूजन केलं असेल ते तुम्हाला चुकीचं वाटत असेल, हाही तुमची मानसिकता आहे, पण आम्हाला आमचं काम करायचं आहे. आणि मी त्यांना हे पण सांगेल की बऱ्याच वेळेला त्यांचं कोपरीवरती जास्त प्रेम आहे, पण आमच्यावर कोपरीवरती प्रेम नका करू. आमच्या इथे दिग्गज नेते आहेत. मला वाटतं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब लाडक्या बहिणीचे, लाडके भाऊ, अनाथांचे नाथ ज्या वॉर्डमध्ये आहेत तिथे दुसऱ्यांना यायची गरज नाहीये. मला वाटतं त्यांनी त्यांच्या वॉर्डमध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. आता नवनिर्वाचित निवडून आलेले खासदार हे देखील अभ्यासू आहेत, अनेक सभागृह त्यांनी गाजवलेले आहेत. मला वाटतं ते देखील, मला वाटतं त्यांनी देखील हा निधी खेचून आणून, केंद्र शासनाचा निधी असतो, अनेक प्रकारचे निधी असतात, मला वाटतं जिथे जिथे स्लम एरिया आहेत तर मला असं वाटतं जर भांडणारे खासदार असतील, आमदार असतील तर ते त्यांच्या एरियामध्ये तो निधी घेऊन जाऊ शकतात.
आता त्यांनी त्यांच्या इथे नेला नसेल मला वाटतं. जर नेलं असता तर त्यांना अनुभव आला असता. एखादा कंटेनर जरी तिथे नेऊन ठेवलं तर आतमध्ये काम करायला किती वेळ लागतो याचा अभ्यास त्यांना आला असता. मला वाटतं आमच्यासारख्या सामान्य नगरसेवकाला किंवा जनतेला देखील जरी विचारलं तर जनता पण सांगेल की आतमध्ये काम चालू आहे. तर त्यांनी इतकी घाई नाही करायला पाहिजे होती. थोडंसं मला जरी इथे बोलवलं असतं तर मी त्यांना सांगितलं असतं, साहेब आपण इथे आपण हे घेतलेलं हे भूमिपूजन आहे का आपली युती आहे आणि युती धर्म हा पाळायला पाहिजे होता त्यांनी. नुसतं एक जरी फोन जरी केला असतं का ताई तिथे काय केलंय, तर मी त्यांना सांगितलं असतं साहेब आपण हिंदू धर्माची संस्कृती पाळलेली आहे आणि आपण तिथे भूमिपूजन केलेलं आहे. मला असं वाटतं तुम्हाला जर मला असं वाटलं असतं तुम्हाला इच्छा आहे तर मी तुम्हाला पण बोलवलं असतं. बऱ्याच वेळेला बऱ्याच वेळेला विधानसभेमध्ये आपल्या एरियाचे प्रश्न मांडतात, पण ह्या व्यक्तीला मी बऱ्याच वेळेला कोपरीवरती प्रश्न उपस्थित करताना बघितलेले आहे. कोपरीवरती प्रश्न उपस्थित करण्यापेक्षा मला असं वाटतं की इथे मी मगाशी सांगितले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आज भारतात त्यांचं नाव आहे, तेच आमचे आमदार आहेत, तेच आमचे अनाथांचे नाथ आहेत आणि लाडक्या बहिणींचे भाऊ आहेत. आणि आता निवडून आलेले लोकसभेचे मला वाटतं खासदार नरेश म्हस्के साहेब आहेत, हे देखील कामाच्या बाबतीने दिग्गज आहेत. आम्हाला कुठल्याच पद्धतीने आम्हाला कुठे इथे ठेवत नाहीत. ज्या ज्या कामांची मागणी करतो ती ती कामं आमच्याकडे होत आहेत. तर मला असं वाटतं इथे लक्ष देण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या एरियामध्ये लक्ष द्यावं आणि तिथे स्लम एरियामध्ये ज्या ज्या लोकांना अशा कामांची गरज आहे तिथे त्यांनी तिथे लक्ष देऊन ती कामं तिथे करावीत असं मी त्यांना सांगेन.
मालतीताई, महायुतीचा आपण उल्लेख केला, अवघ्या काही दिवसांमध्ये निवडणुका जाहीर होणार, जाणून बुजून महायुतीमध्ये मिठाचा खडा कोण टाकण्याचा प्रयत्न करतात?
मला असं वाटतं की खडा टाकत असेल तर ही त्यांची विचारश्रेणी आहे. आमची विचारश्रेणी आहे की साहेबांनी आम्हाला एक आदेश आहेत आमचे आमच्या साहेबांचे आदेश असे असतात की ज्या वेळेला मैत्री करतो त्यावेळेला हातात हात घालूनच करायचे असते, पण ज्या वेळेला इलेक्शन असेल त्यावेळेला आम्हाला जो आदेश मिळेल त्या पद्धतीने आम्ही काम करू. मला असं वाटतं हे पण प्रश्न मित्रतेच्या किंवा युतीच्या पद्धतीने जर आम्हाला विचारले असते तर मी त्यांना उत्तर नक्कीच दिलं असतं, कारण का माझा स्वभाव आहे मी आजपर्यंत कधीच कुणाला वाईट बोलत नाही. विकास कामं मला वाटतं आज तुम्ही माझ्या कोपरी जरी फिरलात तर मला अभिमान वाटतोय की मी ज्या वॉर्डमध्ये आहे त्या जनतेची कामं मला सगळी करायला मिळत आहेत, दिलेला शब्द पाळायला मिळतो, कारण याच्या पाठी देखील एक मोठी ताकद आहे आणि ती म्हणजे श्री लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेब यांची आणि नरेश म्हस्के साहेब यांची. तर मला असं वाटतं की ती एक ताकद माझ्या पाठी आहे आणि म्हणून मी बिनधास्त लोकांना एखादं काम होणार असेल तर शब्द देते आणि ते काम करते तिकडे.
काही महिला आघाडी आक्रमक झालेल्या आहेत, आपण सर्व एकत्र आलेले आहेत. काल संजय केळकर यांनी आरोग्य मंदिरावरती आरोप केलेला.
अजून तरी आमची महिला आघाडी आक्रमण नाही झाली आहे आणि त्यांना माहीत आहे की शिंदे साहेबांची महिला आघाडी काय आहे. त्यामुळे त्यांनी जसं मालती वहिनींनी सगळंच सांगितलंय, मगाशी पण आम्ही सांगितलंय की त्यांनी जर विचारायचंच होतं आमच्याच एरियात येऊन तर आमच्या एखाद्या महिलाला घेऊन, आमच्या स्थानिक माणसांना घेऊन जर विचारलं असतं, त्यांनी जर काहीतरी उत्तर दिलं असतं ना तर त्यांना आम्ही नक्कीच उत्तर दिलं असतं. पण अशा छोट्या मोठ्या गोष्टीकडे आम्ही लक्ष नाही देत. आम्ही कामातनं बाईंनी आम्हाला सांगितलं आपल्याला बोलून नाही, आपल्याला कामातनं उत्तर द्यायचं आणि ते आमचे नगरसेवक देतात. आणि आमचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब आहे ना, त्यांनी आम्हाला खूप खंबीरपणे सगळ्या गोष्टीला साथ दिली आहे आणि त्यांचा साथाचा आम्ही पूर्णपणे उपयोग करतो. आणि नक्कीच मालती वहिनी बोललेत तर आम्ही नक्कीच इथं पूजा असताना त्यांना आम्ही स्वतः जाऊ. मला वाटतं पत्रिका द्यायला मालती वहिनी बोलले की आम्ही स्वतःच त्यांना आमंत्रण द्यायला जाऊ की बाबा साहेब तुम्ही या, आम्ही तुमचं स्वागत करतो.
ओपनिंग ओपनिंगच्या वेळी बोलू आपण.
जरी तुम्ही आमच्यावर आरोप करताय पण आम्ही तुम्हाला थाटपणे तुम्हाला बोलवतोय आणि स्वागत करतो आणि दाखवतोय की आम्ही काय पद्धतीने कामं करतोय.
ते कालच्या आरोपानंतर खरं तर महिला वर्ग असेल किंवा स्थानिक शिवसैनिक असेल दुखावलेलं पाहायला मिळालं.
हो, काय झालं आता, जय महाराष्ट्र सगळ्यांना नमस्कार. माझं म्हणणं असं आहे का जे ते चाळीस हॉस्पिटल जे दवाखाने होते ते बंद पडल्यात, पण त्याच्या अगोदर ज्यांनी लाभ घेतले त्यांना तुम्ही विचारण्याचं काम करायचं होतं. ज्यांनी गोरगरिबांनी खूप लाभ घेतले त्या गोष्टीचे. तुम्ही फक्त हेच दाखवलं की साडीचं दुकान आहे, म्हस्के साहेबांचा बॅनर आहे, हे दाखवण्यापेक्षा तुम्ही एखाद्या खासदारावर आरोप करताय, माननीय आमचे उपमुख्यमंत्री त्यांच्यावर काय आरोप करताय, तर तुम्ही डायरेक्ट आयुक्तांना जाऊन विचारायचं होतं की बाबा आम्ही जो निधी दिलेला आहे तुम्हाला तर तो निधी तुम्ही कुठे कुठे वापरला आणि कोणाला दिला, नाव घेऊन तुम्ही बोलायचं होतं. ते नाव नाही न घेता डायरेक्ट त्यांनी सगळं ते दाखवण्याचा प्रयत्न केला, ते चुकीचं आहे. मला तरी वाटतं की केळकरांनी अजूनपर्यंत असं काही काम केलेलं नाहीये आणि केळकर नौपाड्यामधले आमदार आहेत, पण नौपाड्यामध्ये असं त्यांचं काहीच काम दिसत नाही. रस्ते छोटे, सगळं काही छोटं, ते तिथं काहीच काम नाही. त्यांच्या तोंडावरची माशी हलत नाही, तर हे बोलायला त्यांना ताकद कुठून आली? त्यांच्या चेहऱ्यावरची तर कधी माशी पण उडत नाही, पण बोलायला ताकद कशी काय आली? हे चुकीचं आहे. हे आरोप करताना तुम्ही जे एखाद्यावर आरोप करता तो माणूस कोण आहे, ती व्यक्ती कोण आहे ते बघून तरी आरोप करा. काय पण आरोप केले तर चुकीचं आहे.
नक्कीच आपण पाहिले त्या ठिकाणी महिला आघाडीचे कार्यकर्ते असतील, स्थानिक असतील, यांच्या भावना दुखावलेल्या आहेत. काही सर्व स्थानिक एकत्र आलेल्या आहेत, मालती वहिनी देखील येथे आलेल्या आहेत, त्यांनीही सगळं स्पष्टीकरण दिलेलं आहे.
हो, आमचं सर्व स्थानिकांचं एकच म्हणणं आहे की जर इथे चांगली नागरिकांच्या नागरिकांसाठी इथे जर चांगली सुविधा, चांगलं काम होते तर त्या कामामध्ये अडथळा करू नये.
काय सांगा?
केळकरांनी त्यांचा वॉर्ड सांभाळावा. कोपरी आम्ही कोपरीच्या महिला आघाडी आणि आम्ही सामान्य कार्यकर्ते पण आम्ही नगरसेवकांना साथ देणारच आहोत आणि आम्ही भक्कम आहोत इथे.
नक्कीच आपण पाहिलं की महिला देखील या ठिकाणी आक्रमक झालेल्या आहेत आणि ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील यांनी संपूर्ण या आरोग्य मंदिराच्या कामाविषयी खुलासा केलेला आहे आणि फक्त भूमिपूजन झालेलं आहे, अद्याप उद्घाटन झालेलं नाही याचंही स्पष्टीकरण त्यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना दिलेलं आहे. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.